कॅपिटॅलिझम अँड फ्रीडम आणि मिल्टन फ्रीडमन. लेखक Deepa Deshmukh, आवाज सचिन सुरेश. अर्थशास्त्रातला नोबेल पुरस्कार प्राप्त अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ मिल्टन फ्रीडमन यानं कॅपिटॅलिझम अँड फ्रीडम नावाचं महत्त्वाचं आणि तितकंच वादग्रस्त पुस्तक 1962 साली लिहून शिकागो प्रेस युनिव्हर्सिटीद्वारा प्रकाशित केलं. 18 वर्षात या पुस्तकाच्या 4 लाख प्रती विकल्या गेल्या. हे पुस्तक पुढे जवळजवळ 18 भाषांमधून अनुवादित झालं. अर्थशास्त्रातल्या व्यवस्थेविषयीचा संशोधक म्हणून जग मिल्टन फ्रीडमनला ओळखतं. त्यानं कन्झम्पशन अनालिसिस, मॉनेटरी हिस्ट्री आणि theory, complexity of stabilisation policy यामध्ये संशोधन केलं. या संशोधनात त्याच्यासोबत जॉर्ज स्टिगलरसारखे अर्थतज्ज्ञ सहभागी झाले. कॅपिटॅलिझम अँड फ्रीडम या पुस्तकात फ्रीडमननं सामान्यांना सोप्या भाषेत अर्थशास्त्र समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि सरकार याच्यावरचं हे पुस्तक होतं. या पुस्तकातून तो क्लासिकल लिबरल अप्रोच ॲडव्होकेट करतो. अमेरिकेमध्ये त्यामुळे खूप प्रगती होईल असं तो म्हणतो. फ्री मार्केटचा म्हणजे मुक्त अर्थव्यवस्थेचा फ्रीडमन पुरस्कर्ता होता. युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोमध्ये जेव्हा तो इकॉनॉमिक्सचा स्कॉलर होता तेव्हा त्याने हे पुस्तक लिहिलं होतं. पुस्तकाच्या सुरुवातीलाच प्रेसिडेंट जॉन एफ केनेडी यांचं एक कोटेशन त्यानं लिहिलं. केनेडी म्हणतात, सरकार तुमच्याकरता काय करू शकतं हे विचारू नका, तुम्ही सरकारकरता काय करू शकता हे आम्हाला सांगा.
Sample complete. Ready to continue?